Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, news twenty four sahyadri तुमचं स्वागत. तर पाहूयात चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी गॉसिप कल्लामध्ये. जिओ स्टुडिओज आणि केदार शिंदे यांच्या झापूक झुपूक या सिनेमाचा टीजर नुकताच रिलीज झालाय. बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा विनर सूरज चव्हाण या सिनेमाच्या माध्यमातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण करतोय. टीजरला प्रेक्षकांकडून भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला आणि आता झापूक झुपूक या सिनेमाचं पहिलं गाणं प्रदर्शित झालं आहे, ज्याला यावर्षीचं पार्टी सॉन्ग म्हणता येईल. बॉलिवूडचा दबंग भाईजान सलमान खान आणि रश्मिका मंदाना स्टार सिकंदर ईद निमित्त प्रेक्षकांच्या भेटीला आला. पण नुकत्याच रिलीज झालेल्या या चित्रपटानं मात्र अवघ्या चारच दिवसात बॉक्स ऑफिसवर गटांगळ्या खायला सुरुवात केली आहे. चित्रपटाची सुरुवात चांगली झाली असली तरी त्याला संमिश्र आणि नकारात्मक प्रतिक्रिया मिळाल्यात. त्यानंतर ईदच्या दिवशीही त्याच्या कमाईत वाढ झाली, पण त्यानंतर मात्र कलेक्शन फारच कमी होऊ लागलं. बॉलिवूड स्टार्सची एकूण संपत्ती कोट्यावधीमध्येच नाही तर अब्जावधीमध्ये आहे आणि शाहरुख खान संपत्तीच्या बाबतीत तर सर्व स्टारना मागे टाकतो. सलमान खान आणि आमिर खान यांची एकूण संपत्ती ही शाहरुख खानपेक्षा कमीच आहे. अशा परिस्थितीत किंग खान बॉलिवूडमधील सर्वात श्रीमंत अभिनेता आहे, पण बॉलिवूडमधील सर्वात श्रीमंत व्यक्ती ही या तीन खान्सपैकी नाही तर दुसरीच कुणीतरी आहे. फोर्ब्सनं अब्जावधींची यादी जाहीर केली आहे. या यादीत बॉलिवूडमधील सर्वात श्रीमंत व्यक्तीचा उलगडा झाला आहे, पण ही व्यक्ती कोणताही अभिनेता नाही तर एक फिल्म प्रोड्युसर आहे. सेलिब्रिटींचे अफेअर्स, त्यांच्या पार्ट्या आणि त्यामागचे किस्से यावर गेल्या कित्येक वर्षांपासून गॉसिप सुरू आहे आणि आजही हा विषय तितक्याच आवडीने चघळला जातो. अशीच चर्चा रंगलेली नव्वदच्या दशकात नाना पाटेकर आणि मनीषा कोईराला यांच्या अफेअर्सची, पण अचानक दोघांचं ब्रेकअप झाल्याचं बोललं जाऊ लागलं आणि यासाठी नव्वदचं दशक गाजवणारी अभिनेत्री कारणीभूत असल्याचंही समोर आलं. आज कित्येक वर्ष लोटल्यानंतर बॉलिवूड अभिनेत्रींनी समोर येऊन याबाबत खुलासा केला आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे आयशा जुल्का. क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांच्या घटस्फोटाच्या चर्चेंना गेल्या काही दिवसांपासून उधाण आलंय. अशातच एकीकडे घटस्फोटाच्या चर्चा सुरू असतानाही दुसरीकडे युजी चहल नवनव्या मिस्ट्री गर्ल सोबत स्पॉट होत असतो. अशातच काही दिवसांपूर्वी युजवेंद्र चहल एका मिस्ट्री गर्ल सोबत स्पॉट झाला होता, जिचं नाव आर जे महावश. तेव्हापासूनच दोघांच्या चर्चा रंगल्या असून दोघांचेही सोशल मीडिया प्रोफाइल्स नेटकरूंकडून स्टॉक केले जातात. अशातच सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणाऱ्या आर जे महावशनं बॉयफ्रेंड बाबत एक कमेंट केली आहे आणि युजवेंद्र चहलनी ती कमेंट लाईक केली आहे. नेमकं हेच नेटकऱ्यांनी हेरलं आणि यावरून सध्या जोरदार चर्चा सुरू आहेत. गॉसिप कल्लामध्ये येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.